माझ्या सबस्क्रायबरची काळजी घेतोय. ओके, पिळायचा असा प्रॉन्स कढी आणि त्याच्यावर कांद्यावर.
कांद्यावर पण पिळता ऐकत नाही बाबा.
हो, कांद्यावर पण.
जिया जिया ठोकलास तुम्ही त्या जिया वैतागला.
मंडळी, इलो आम्ही खवण्यात. हे बघा, बोर्ड लागला. हे खाली पॉइंट हा कायाकिंगचो, मस्त भारीच पॉइंट हा, बघू शकतास.
व्ह्यू मस्तच आहे एकदम.
भारी वाटत ना.
हे बघ, पूर्ण व्ह्यू एकदम एक नंबर.
भावी ज्या झोपली हत, चला ए उठा, पॉइंट इलो आपलो.
पॉइंट खवणे काय
भारीच वाटतं रे, जबरदस्त.
यांचा व्ह्यू भारी आहे. आणि आता लय कायाक झाले.
आमच्या विरवाडीत असं करू काय काय रे, भारीच वाटत.
ह्यो जरा रस्तो हे का सांगू का रोहन का सांगू जरा ह्यो.
सकाळी इलियत कायाक करू का.
मग इलेच फिरता आमका लेट झाला.
हो मंडळी, आम्ही इलो खवण्यात हो आता मस्तपैकी. भारीच वाटतं एकदम बघू ना, जबरदस्त लोकेशन.
लोका इली पण आता.
हो, इले चालू हा काय आता वाजले 10 वाजले हत आणि कायक चालू हा.
किती वाजले? 10 वाजले. कायाकिंग चालू आहे. पाणी स्वच्छ आहे, स्वच्छ असतं पाणी ना.
मस्त वाटतं ना. जिया, तू माझ्यासोबत बसणार की पप्पांसोबत? हा, पप्पांसोबत.
पप्पा सोबत बघा बघा,
आणि आमच्या जिया का थोडी गाडी लागली आहे माझी.
नाही ना येणार.
जिया म्हणता म्हणून तर माझ्यासोबत येत नाही, माझी ड्राईव्ह चांगली नाही म्हणता.
त्यामुळे तो म्हणून येत नाही.
होय ना भावी?
छोटा मी येते तुझ्यासोबत.
काय? अरे thank you.
Swimming येते ना?
काय कोण स्विमिंग येते तर बाबा, गावचं पोरग आहे, स्विमिंग येणार नाही तर काय.
स्विमिंग तुम्हाला
तर मंडळी बघू शकता, व्ह्यू जबरदस्तच आहे एकदम, भारीच वाटतं एकदम व्ह्यू. भावी आपल्या विरवाडीत करूया असा कायाक, मस्त वाटेल ना.
गेल्या वर्षी मला
पण आपल्याकडे पाणी कसा सुकता ना, त्याच्यामुळे बरोबर नाही होणार. यांच्याकडे कसा पाणी कायम राहता. चला तर मस्तपैकी तुमका आज मी दाखवणार आहे खवणे कायाक आणि निसर्गरम्य असा स्पॉट आहे एकदम भारी.
तर चला
तर मंडळी लाईफ जॅकेट घालून फुल रेडी होतो आता आम्ही हो.
Ready for operation.
आणि जियाचा मस्त लहान एकदम. जिया बघूया, वा मस्त जियाच्या मापाचा एकदम भारी. आणि आता गर्दी वाढली हा, बघू शकता हे बघा. आणि आम्ही पण आता निघणार, कायकिंग करू. चला तर मंडळी फुल रेडी
रेडी झालेले आहो आम्ही.
आहे ना? ओके हवे रेडी ना?
Ready for operation.
okay चला तर मंडळी दाखवतो तुमका आता कायकिंग.
खवणे काय
मंडळी आम्ही आता कायकिंग करूक निघतोच आहो आणि या खवणे कायाकचे मालक रोहन परब हे आमका आता इन्स्ट्रक्शन देतात, म्हणजे कसा हे मारायचा पैडल, त्या होडीत कसं उंडारी नाही त्याच्यामुळे त्या होडीत कसा बसायचं, नाही तर ते बॅलन्स बिलन्स सर्व आता आमका सांगतात.
कसा मारू, बॅलन्स कसा करायचा आणि रिव्हर्स म्हणजे फॉरवर्ड कसा करायचा, रिव्हर्स कसा मारायचा, स्टॉप कसा करायचा ते सर्व सांगणार.
हे बघा, पॅडल न पकडताना तुम्ही जसं बाईकचा हँडल पकडता असं पकडायचं. आणि सपोज तुम्हाला लेफ्ट साईडला जायचं असेल मग राईट साईडने असं पाणी मागे खेचेल, आणि राईटला जायचं असेल तर लेफ्ट साईडने असं. आणि सपोज बोट कुठे अशी अडकते वाटते तुम्हाला त्या झाडात कांदळ होणार किंवा रिव्हर्स घ्यायची आहे, थांबवायची असेल तर पॅडल असा फ्लिप करायचा आणि पुढे ढकलायचं पाणी रिव्हर्स असं.
हा रिव्हर्स
मग तुमची बोट मागे येईल किंवा अडकली वगैरे असेल तर त्यातून बाहेर येईल. आणि सपोज स्ट्रेट जायचं असेल, फास्ट वगैरे बोट चालवायची असेल तर एकदा लेफ्ट एकदा राईट असं मोठ्याने मारायचं, मग फास्ट जायचं बोट, मग स्ट्रेट चालते. आणि बसताना वगैरे प्रॉपर बाकीचे इन्स्ट्रक्शन ते आम्ही बोटमध्ये देऊया.
चालू चालू.
ओके ओके, thank you. असा रिव्हर्स आणि पुढे जायचं असलं तर
नाही कसं गाडीची सवय आहे ना, हे वेगळे गेअर, तो हे गेअरच चालू आता असं मंडळी, तो गेअर आपलो गेअरचाच काम करतोय असा असा असा.
या अपोजिट आहे.
पहिल्या बोटीत भाई आणि जिया मस्त आता रवाना होणार. माझ्यासोबत बसूक जिया घाबरत होता, ते का नाही माहिती या मी गावचो आहे. काय भावी? <laughs> जिया भावी आणि वहिनी आणि मी एकटोच आहे. चला आता बघूया कसे जातात ते. बाय बाय जिया,
आम्ही रवाना झालो. Bye bye.
रवाना बोटिंग.
हो, नुसतेच जाऊया.
चल.
चला भाई आणि वहिनीनी गेले भावी जे, आता मी चाललोय.
कुठे गेला? हा हा असतो.
चला
हा जरा शूट चालू आहे त्याचं. तुम्हाला देतो त्याला, त्याला पाठवतो रील, दाखवेल तो तुम्हाला.
ए मागे जा.
अक्षय.
हा
अक्षय, आम्ही जाऊया त्यांच्या मला म्हणजे जाऊया शूट आम्ही दोघं. काय करूया सांग.
तर मंडळी आता बदलली हा मी आणि भावी बसलो. भावी भावी आणि वहिनी जमत नाही, वारो भरपूर आहे त्याच्यामुळे ते मागे मागे येत होती, त्याच्यामुळे मी आता भावी बरोबर बसलोय.
भाविक जमत नाही.
वहिनीसोबत दुसरं पोरगो हा चालवणार. चला तर आम्ही चाललो मागे हो, जरा मारते पायडल म्हणजे आम्ही जाऊ पुढे. चला आमचा भावी मस्त मारता, जरा आराम करता. झोपलं भावी काय दमलं?
अरे हा झोपले.
हा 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 मस्तच वाटाय. झोपूया भावी, पण वडी जायत थंय पुढेपर्यंत काय की ताणून द्यायचं. तर आम्ही आता पुढे येलो कायकिंग करत करत पुढच्या स्पॉटवर.
हा झोपले माझे.
पाणी मस्तच भरलेला फुल.
काका बघू का किती खोल आहे पाणी?
खोल किती आहे बघ.
अरे हे जातच नाही आत.
कांदळवनात येवा मंडळी, इलो आम्ही आतमध्ये आहो कांदळवनात. भारी वाटतं एकदम थंडगार. अमेझॉन ॲनाकोंडा पिक्चर मधला वाटतं सीन नाही भावी? सेम.
अरे फक्त एक कमी राहिली आहे ना कोंड्याची.
हे बघा, हे बघा असं विषय भारीच वाटतं, मस्त वाटतं एकदम थंडगार.
थंड.
चल मार आता भावी, चल बघूया तू किती मारतस ते. चल जाऊया पुढे, बाहेर जाऊया चल. चलो चला या आम फास्ट.
जिया जिया ठोकलास तुम्ही त्या जिया वैतागला.
चल भावी मार चल. पप्पा आणि मम्मी पुढे गेली, चल लवकर फास्ट.
व्यवस्थित घे एकदम फ्रेश करून.
आतमध्ये किती हा
झाला आता.
झाला ना?
मँग्रोव्ह सफारी.
झोपलोय मी, जरा आराम करतो, दमलोय.
तर मंडळी आता आम्ही हाय पुढे जाणार आहोत. मँग्रोव्ह मधून आम्ही इलो. जिया माझ्यासोबत हा पार्टनर, आजची आमची पार्टनर जिया कोयंडे आणि दीपाली कोयंडे हया. ही बघा, ही बघा हात दाखवता. आणि विठ्ठल आणि भावी आतमध्ये गेल्यात, त्यांची आम्ही वाट बघतो. ते माका वाटता मार्ग विसरल्यात. हे ते काय भटकले की आतमध्ये? भटकले का आतमध्ये? त्यांका मार्ग भेटत नाही. हा येतात येतात. हे चला लवकर, लय वाजले, तुम्ही लय मागे असतास.
चलो. ए ए भाई, भाई म्हणता काका बोटला पाडव काय म्हणा, तुका स्विमिंग येता काय म्हणलं.
<laughs> नाहीतर काय.
भावी येतात का स्विमिंग? हा पण हे लाईफ जॅकेट घातले ना ना, पण खरोखर लाईफ जॅकेट घालायचा एक नंबर काम हा.
हा त्या बुडणार नाही,
तुम्ही पडला तर मस्तपैकी आपणच उभूक होता. खाल बुडूक माणूस अजिबात बुडणार नाही.
अजिबात खा बुडणारच नाही माणूस.
काय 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 हा तर काय काय माणसा लाईफ जॅकेट घालत नाही, पेवक येत नसतात तरी पण लाईफ जॅकेट घालत नाही.
हा
पण पेवक येत असत नसत तर लाईफ जॅकेट घालायचा, अजिबात तुम्ही बुडणार नाही, लक्षात ठेवा. असे कोण देणार नाही, vitthal koyande vlogच देणार, लक्षात ठेवा 100%.
होय होय होय, एक जबर
कारण मी माझ्या सबस्क्रायबरची काळजी घेतोय. ओके, कारण माझे हे व्हिडिओ बघणार लोक येणार, बरोबर ना?
हो.
तर जर हिलाच तुम्ही जॅकेट आठवणीन घाला, म्हणजे
तर जॅकेट घाला. रोहन का सांगा जॅकेट द्यावा म्हणून,
जॅकेट देवा म्हणून मागणी करायची, तो देणारच, रोहन देताच, त्या काय विषय नाही, पण तुम्ही घाला.
पण तुम्ही घाला. <laughs>
काय काय जण मग फोटोसाठी नको, आम्ही शूटिंगसाठी म्हणून आम्ही जॅकेट घालणार नाही, हे नाही, तसं काय करू नको. तुम्ही जॅकेट घाला. आणि हयच नाही, कायकिंग म्हणा किंवा खयच्याही समुद्रात जाणार किंवा काही खाडीबिडीत बोटिंग करताना जॅकेट घालायचा,
हा
काका बस झाली.
समजलं ना?
बस झाला, बस झाला आता आम्ही बर.
<laughs> भाभी म्हणता बस झाला तुझं लेक्चर, चला आता आम्ही बस करूया.
चला आता, चला रोहन शूटिंग करता
चलो.
पप्पा, ह्यावेळी पण रेस लावायची
आमचा.
कसा नाही भाभी, सबस्क्रायबरची काळजी घेऊची लागता.
काय? पप्पा, ह्यावेळी रेस लावायची.
इकडे कलिंगण खाल्लं होतं ना भाभी पुढे?
इकडे तिकडे
हा हा हा, त्या साईडला मागे. आज इलो नाही तो, नाही तर मस्त की भूक लागली होती.
ए, काका काका पाठी गेलो होतं.
<laughs> पाटी घे तू, हे लाव ना इकडे लावायचं असा. हा. तर म्हणजे हे कलिंगण पण खाऊ काय ना काय मिळतात, वेफर्स कलिंगण त्या स्टॉलवर. आणि पुढे एक स्टॉल हा, मागच्या वेळी आम्ही त्या स्टॉलला खाल्लं होतं. होय ना रोहन?
होय होय, ते आता बंद थोड्या वेळाने.
बंद, थोड्या वेळाने येतील.
बा, आमच्याकडे थोडा वेळ नाही.
तर मंडळी कायकिंग करून येलो आणि जबरदस्त भूक लागली आहे आमका सर्वांकाच. भावी जे आणि बसली नाश्ता करू मस्तपैकी. आणि नाश्ता हा आंबोळी आणि चटणी.
चटणी
हे बघा, हे मस्तपैकी या बाजूकच, याच्या बाजूकच आहे हॉटेला छोटासा. काय काय असता आंबोळी चटणी आणि काय?
आंबोळी चटणी, घावणे चटणी आणि कांदा भजी, चहा, चायनीज भेळ.
हा, कांदा भजी, चहा मस्त.
चायनीज भेळ पण
हा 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 चाय मी मगाशी पिलं होतं, मस्त चाय होती, गवती चहा. गवती चहा हा ना टाकला होतास, मस्त भारी कॉफी मस्त, चहा तर भारीच होती, एक नंबर होती.
हो, गवती कॉफी भेटते.
तर मंडळी चला आंबोळी आणि चटणी मस्तपैकी.
चटणी.
चला
म्हणजे येवा जेव जेवूक ना,
<laughs> जेवक नाही तर
जेवूक नाही ना.
जेवणच झाला, 12 वाजले,
12 वाजले, जरा नाश्ता 12:30 आले,
12:30, 12:30, 12 हे काय 12.
12:30 वाजले बघ.
जरा नाश्ता करणार आणि मग पुढे जाऊन मग जेवणार.
जेव.
चला येवा आंबोळी आणि चटणी खाव.
हे किती खातास? झालं नाही काय खाऊन?
झाला आता संपला,
आमचा झाला, माझा झाला खाऊन, हे बघ अजून खात.
झाला माझा पण झाला.
चला लवकर. अरे अमटावा मस्त पैकी अगदी
तर मंडळी आता जबरदस्त गर्दी झाली आहे, बघू शकतास. लोकेशन तर एक नंबर वाटता, भारीच वाटतं एकदम, माड बीड पाणी. तर मंडळी चला मस्तपैकी कायकिंग झाली फुल. ए धमाल माझ्या मस्ती केलास की नाही? केलास ना, मजा येईल.
खूप मजा, लय मजा येईल धमशान अगदी,
म्हणजे गेल्या वर्षी आम्ही इलो होतो तरी पण यंदा आता येऊन पण आमका असं कंटाळो इलो नाही की बाबा चल गेल्या वर्षी इलो आता काय या, असं काहीच वाटलं ना. आता पण तेवढीच मजा येईल. काय काय रे, लय मस्तच म्हणजे हे व्ह्यू
लय लय मजा येईल खरंच, भारी मजा येईल. आणि भावी जियाक तर लय आवड, जिया का लय या म्हणजे कायाकिंगचा, जिया कायाकिंगचा लय लय कुळा तिका.
मस्तच वाटत. आणि ह्या असं लोकेशन हे असं वाटतं ना खरोखर हेच राहायचं मस्त पैकी, भारीच वाटतं खरोखर.
रहुक गेल्या वेळी कशाक मजा गेली, रहुक पण इलो होतो ना आम्ही,
हा राऊक पण इलो होतो ना त्यामुळे.
स्वीट फॅमिली.
हा तर भाईचे सबस्क्रायबर
सबस्क्रायबर पण आहेत आमचे.
आले.
हाय हाय
जीवा आणि भावी.
जिया.
जिया आणि भावी हे बघ. कुठून आला?
आम्ही वेंगुर्ल्याचे.
वेंगुर्ला.
आम्ही मुंबईवरूनच गेलो.
मुंबईवर नाही का?
अंधेरी.
अंधेरी वरसून.
हा, तुम्ही कल्याणला, ठाणे.
डोंबिवली, डोंबिवली.
डोंबिवली.
हाय.
हाय.
बघते व्हिडिओ.
दमली.
केलं काय?
हो, काय काय केलं ना.
आता व्हॅकेशनला आलात ना?
हो, क्रिसमसच्या.
हो, हो, हो.
तर मंडळी, आम्ही आता निघत होतो घरी, म्हणजे आता जेवणार आणि निघणार. तर जाता जाता स्वीट फॅमिलीचे सर्व सबस्क्रायबर भेटले आहेत. तर मुंबईवरचे हा?
मुंबई, कोकण दोन्हीकडे.
म्हणजे कोकणचे आहेत ते, पण सध्या मुंबईत हा. वास्तव्य मुंबई.
Sweet family.
आणि हे पण आज हो, Sweet family.
कशा आहेत?
मस्त मस्त.
तुम्ही एन्जॉय करता त्याकडनं आम्हाला इन्स्पायर होतं एन्जॉय करण्यासाठी.
दिवसभर टीव्ही लावून तेच बघत असतात. आपल्या इकडचंच बघत असतात.
आणि विठ्ठलचं चॅनल पण बघा, vitthal koyande vlog.
बघितलंय, नवीन चालू केलं. हो.
माझं पण आहे.
म्हणजे विठ्ठलचे पण हा सबस्क्रायबर.
चला या या.
तर मंडळी, कायकिंग करून निघालो. भाईचे सबस्क्रायबर पण मुंबईचे भेटले होते, स्वीट फॅमिलीचे. त्यांना भेटलं, फोटो बिटो काढलं आणि आता जेवक थांबलो होय. मस्तपैकी घरगुती जेवण हा बघू शकतास, सुरमई फ्राय
जेवण आम्ही सुरमई आणि प्रॉन्स फ्राय आहेत.
आणि प्रॉन्स फ्राय, त्याच्यानंतर प्रॉन्सचीच ही हा कालवण हा, सोलकडी, मस्त भाजी पण हा.
सोलकडी, भात. मुळ्याची भाजी आहे. मोहरीची आहे ना? कसली आहे ते पण?
मोहरीची भाजी.
मेथीची आवडता.
मेथीची भाजी आणि कांदा लिंबू लोणचा.
लोणचा पण आहे.
मस्तच असते रे.
मस्त आहे जेवण.
भावीचे आवडते भावी हे प्रॉन्स तुझे आवडीचे ना?
केल्यानंतर केल्या नव्हता
रेमटाव चल मस्त. चला तर मंडळी, येवा जेव.
जेवा जेव.
लिंबू पिळायचा असा, प्रॉन्स कढी आणि त्याच्यावर कांदा.
कांद्यावर पण पिळता ऐकत नाही बाबा.
हो, कांद्यावर पण मस्त घट्ट अरे कसली हा बघा ग्रेव्ही.
गरगरीत हा. हे बघ, हे गरगरावतो आता.
सुरमई फ्रेश आहे.
फ्रेश आहे ना? चला, आम्ही मस्तपैकी जेवलो बिवलो आणि चाललो आता घरी डायरेक्ट देवगडला. आणि जेवण तर खरोखर खूप मस्तच होतं जेवण. भाभी जी तर मस्तपैकी ताणूनच दिले.
झोपले आता.
एकदम त्यांच्या ह्याच्यावर अंगारच इला जेवण, कारण जेवण भारीच होतं एक नंबर. आणि जर ह्या जेवण तुम्ही कधी खावणे कायकिंगला इला असाल, कधी येशाल कायकिंग करू तर, आणि असं ह्या जेवण जर हवं असाल तर मी त्यांचा नंबर देतोय, कारण तो हॉटेल नाही आहे, घरगुती खानावळ हा, घरीच जेवण असतं त्यांच्या, घरीच बनवतात ते. जर जेवण हवं असाल तर आदल्या दिवशी तुम्ही फोन करा की ती 4, 5, 2 माणसं जर येत असेल तर तुम्ही मस्तपैकी जेवण करून ठेवतील. आम्ही गेल्या वेळी इलो होतो तेव्हा नंबर घेऊन ठेवलं होतं, का कॉल करून सांगितलं होतं आमका असं असं जेवण हवं आहे म्हणून, त्यांच्यानी केलं नाही. तर मंडळी चला आता भेटू डायरेक्ट वीरवाडी.
चलो.
Let's go. चलो ना तर चला.
चला तर.
चला तर.
चला तर मग जाऊया.
जाऊया.
मनीष भाई.